माझी आज सकाळी भेट झाली. आदरणीय पवार साहेबांनी मला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानले. पुणे शहरातली महाविकास आघाडी म्हणूनची लढत कशी राहील किंवा एकूण जर चुकीच्या पद्धतीने आघाडी झाली तर तशी कशी काय ना काय एकूणच निष्कर्ष निघू शकेल, या संदर्भात एकूणच लेखाजोखा आदरणीय पवार साहेबांच्या समोर मी मांडला. साहेबांनी त्यासाठी खूप सारा वेळ दिला. या सगळ्या चर्चा झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी एक गोष्ट क्लिअर केली आहे की पुणे शहरामध्ये आणि राज्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढवणार आहोत. माझ्या एकूणच माझ्याबरोबरच्या झाल्याच्या चर्चेनंतर आदरणीय पवार साहेबांनी प्रांताध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांना कॉलवरून योग्य तर त्या संदर्भातल्या सूचना सांगितल्यात. त्याचबरोबर माननीय शशिकांत शिंदे साहेबांची माझी चर्चा त्यांनी ऐकून घेतली आणि माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी या संदर्भात स्थानिक युनिट किंवा एकूणच पुणे शहरातला एकूणच नका पक्षाची कार्यकारिणी यांनी जे मत व्यक्त केले त्याप्रमाणे महाविकास आघाडीचा निर्णय घ्यावा अशाच प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांना स्पष्ट संदेश दिलेला आहे. आणि माननीय शशिकांत शिंदे साहेब हे सुद्धा महाविकास आघाडीच्या विचाराचेच आहेत. त्यामुळे आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि माननीय शशिकांतजी शिंदे साहेब ही सगळी मंडळी महाविकास आघाडी म्हणून पुणे शहरामध्ये लढण्यासाठी आमच्या यंत्रणांना सज्ज नका करण्याचे आदेश देत आहेत. ही निश्चित स्वागतार्ह आणि आनंदाची बाब आहे.